रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांचा एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला सांगताय की त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची सेवा केल्यामुळे किती निर्भयता आली, त्यांचा असलेला दृढ निश्चय आणि देवाच्या दारामध्ये सर्वांप्रती किती समानतेचा भाव असतो, समानतेचं वर्णन करणारा एक अतिशय गोड अभंग तुकोबारायांनी लिहिलेला आहे. आणि आज आपण तोच अभंग आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे उपयोगी येऊ शकतो, आपण त्या अभंगामधून काय काय शिकू शकतो आणि या चालत असलेल्या कलियुगामध्ये संतांचं वाङ्मय आपल्याला जीवन जगण्यामध्ये कशा प्रकारे मदत करू शकतं, कशा प्रकारे आनंद देऊ शकतं हे बघणार आहोत. बघा, अभंगाचं नाव आहे आतां भय नाहीं ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थाची. बघा, अतिशय गोड अभंग आहे. आणि पहिले तर आपण अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया या अभंगाचा भावार्थ. तुकोबाराय म्हणताय, आतां भय नाहीं ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थाची, माझ्या आता माझ्या मने धरावा निर्धार, चिंतनी अंतर न पडावे. येथे नाही जाली कोणाची मिरास, आल्या याचकास कृपेविषयी, तुका म्हणे इथे नाही तुझी परी, राया रंकसरी देवा पायी. बघा काय गोड वर्णन तुकोबारायांनी या ठिकाणी केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय की आतां भय नाहीं ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थाची. म्हणजे तुकोबाराय म्हणताय माझ्या अंतकरणाला, माझ्या जीवाला असं वाटायला लागलंय की आता माझे काही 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 भय माझ्या मनामध्ये उरलं नाहीये, माझ्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीची चिंता नाहीये, माझ्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाहीये, मी या सर्व गोष्टीमधून मुक्त झालोय, माझं मय मन हे आनंदाने भरून गेलंय. आणि याचं कारण काय मायबाप? कारण घडली या सेवा समर्थाची. मला भगवंताची सेवा घडली आहे, मला भगवंताच्या दारामध्ये त्याच्या चरणाशी लीन होण्याचं भाग्य प्राप्त झालंय आणि मला त्या भगवंताची सेवा घडल्यामुळे माझ्या मनाला एक वेगळं आनंदमय असं रूप प्राप्त झालंय आणि त्यामुळे ते म्हणताय की मला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही.
तुकोबाराय म्हणताय की भगवंताची भक्ती केल्यामुळे मनातील सर्व भीती नष्ट झाली आणि भगवंताची भक्ती हीच खरी निर्भयतेची खूण आहे. जेव्हा तुम्ही भगवंताची भक्ती करायला लागाल तेव्हा तुमच्या मनातून हळूहळू हळू असंख्य गोष्टीची भीती निघून जाईल आणि एक दिवस तुम्ही भी भीतीमुक्त व्हाल असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, आता माझ्या मने करावा निर्धार, चिंतनी अंतर न पडावे. तुकोबाराय म्हणताय की आता माझ्या मनाने एकच दृढनिश्चय धरावा आणि तो दृढनिश्चय म्हणजे कोणता? तो भगवंताच्या भक्तीचा दृढनिश्चय. मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका न घेता, कुठलीही भावना ज्याला आपण द्विधा भावना म्हणतो ती उत्पन्न न होऊ देता माझ्या मना तू काय कर, भगवंताच्या सेवेमध्ये लीन हो आणि त्या भगवंताच्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचं अंतर पडू नये असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही भगवंताची भक्ती करताना तेव्हा तुमच्या भगवंताच्या भक्तीमुळे, तुम्ही केलेल्या नामस्मरणामुळे, तुम्ही त्या भगवंताप्रती झालेल्या एकरूपामुळे तुमच्या जीवनामध्ये असंख्य फायदे होतात. तुमची एकाग्रता वाढते, तुमचं मन वाईट वळणावरती जात नाही, तुमचं मन विचलित होत नाही. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा निर्णय करायचा असेल त्यावेळेस जर तुमचं मन एकाग्र असेल, मन शांत असेल, बुद्धी स्थिर असेल, तो निर्णय तुमचा चुकत नाही, तो अचूक ठरतो. आणि त्यामुळे तुम्ही भगवंताची भक्ती करत राहा, त्या भगवंताविषयी एकरा एकाग्रता बाळगा, तुमचं मन भगवंताच्या चरणी लीन करा असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, येथे नाही झाली कोणाची मिरास, आल्या याचकास कृपेविषयी. म्हणजे तुकोबाराय म्हणताय, देवाच्या दारी कोणाच्याही वंश परं परंपरागत मालमत्ता किंवा हक्क नाहीये. म्हणजे असं नाही बघा की कोणाच्या तरी परंपरेने विशेष हक्क भगवंताच्या दारात आपल्याला भेटत गेलेला आहे. तुकोबाराय म्हणताय की भगवंत कुठलाही भेदभाव करत नाही, त्याच्या चरणावरती जो जातो तो त्याचा याचक भक्त म्हणून भगवंत त्याला कवळ्यात घेतो, पदरात त्याला त्याच्या जवळ घेतो, त्याच्यावरती कृपा करतो असं या ठिकाणी तुकोबाराय सांगण्याचा प्रयत्न करताय. तुकोबाराय म्हणताय की भगवंत कुठलाही भेदभाव करत नाही.
आणि देवाप्रती झालेली भक्ती ही कोणाच्या परंपरेगत वारसागत आलेली नसते. जो जो भक्तिभावाने येतो तो तो देवाच्या कृपेसाठी प्राप्त होतो, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. म्हणजे जेव्हा आपण जीवन जगत असताना बघा काही काही गोष्टी म्हणतो की त्याला वडिलोपार वडिलोपार्जित संपत्ती होती आणि त्यामुळे तो श्रीमंत आहे. तसं तुकोबाराय म्हणताय भक्तीमध्ये तसं होत नाही. जो जो भक्ती करेल त्याला त्याला फळ भेटेल, कारण भगवंताच्या दारामध्ये कुठल्याही मनुष्यामध्ये कुठल्याही प्राण्यामध्ये भेदभाव केला जात नाही, हे तुकोबाराय आपल्याला या ठिकाणी सांगतायत. पुढे तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे येथे नाही दुजी परी, राया रंकसरी देवा पायी. बघा तुकोबाराय म्हणताय दुस देवासमोर दुसरा मार्गच नाहीये. कोणी श्रीमंत आहे कोणी गरीब आहे, हे देवाच्या चरणी देव मानत नाही. देव सर्वांना समान ठेवतो, सर्वांप्रती समान भाव ठेवतो. असं नाही की राजाने भक्ती केली तर त्याला वेगळा न्याय, त्याच्यावरती जास्त प्रेम, आणि कोणी गरिबाने रंकाने भक्ती केली तर त्याच्याप्रती थोडासा वेगळा भाव, असं तुकोबाराय म्हणताय भगवंत कधीच करत नाही. भगवंताच्या चरणी सर्व सारखेच. ज्याप्रमाणे आपल्या आईवडिलांना दोन मुले असावेत आणि ते मुलं दोघंही आईवडिलांसाठी सारखेच, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय भगवंताच्या चरणावरती जो कोणी येतो तो भगवंताशी एकरूप होतो, भगवंताचा अंश होतो आणि तो भगवंताला सारखाच असतो. तिथे गरीब श्रीमंतीचा भेदभाव होत नाही, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा तुकोबारायांनी या अभंगामधून मुख्य कल्पना, मुख्य विचार तरी काय मांडलाय. ते म्हणताय भगवंताची सेवा केल्याने सर्व प्रकारची भीती नष्ट होते. बघा आजच्या या कलियुगामध्ये जीवन जगत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या भीती, न्यूनगंडता आपल्या मनुष्याच्या मनामध्ये भरलेल्या आहेत. ज्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेची भीती आहे, एखाद्या विद्या एखाद्या मनुष्याला कुठल्या तरी कर्जाची भीती आहे, एखाद्या मनुष्याला कुठल्या तरी आजाराची भीती आहे. असंख्य गोष्टींची भीती मनुष्याच्या आयुष्यामध्ये असते किंवा मनुष्याचं आयुष्य हे वेगवेगळ्या भीतीने वेढलेलं असतं. परंतु तुकोबाराय म्हणता याच्यावरती एकच पर्याय, तुम्ही भगवंताची सेवा करा. भगवंताची सेवा केल्याने तुमचं मन धीट होईल, तुमच्या आयुष्यातून भीती नष्ट होईल आणि तुम्ही त्या आलेल्या संकटाशी दोन हात करायला मोकळे व्हाल, सज्ज व्हाल, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. आणि तुकोबाराय म्हणताय की भक्तीच्या मार्गाने चालण्यासाठी ना तुमच्या आयुष्यामध्ये दृढनिश्चय हवा. ज्याही गोष्टीमध्ये तुम्हाला यश हवं असेल त्या त्या गोष्टीमध्ये तुम्ही दृढनिश्चय करायला हवा. आणि देवासमोर भक्त तो कुठलाही असो, गरीब असो, श्रीमंत असो, सर्व सारखेच असतात हे तुकोबाराय या अभंगामधून पटवून देत आहेत. बघा, माझ्या बुद्धीला सांगता येईल, माझी बुद्धी जिथपर्यंत विचार करू शकेल तेवढा अभंगाचा अर्थ सारांश मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर बोलताना एखादा शब्द हुकला असेल, माझ्याकडून चुकला असेल तर मला क्षमा करा. आणि जर माझे अभंग आवडले, जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, शेवटी हे संतांचं वाङ्मय आहे. संतांचं वाङ्मय म्हणजे एखाद्या अखंड पसरलेल्या सागरासारखं असतं मायबाप. ज्याप्रमाणे आपण जिकडे बघू तिकडे आपल्याला आकाशात पाहिलं नंतर पांढरं शुभ्र असं आकाश दिसतं आणि त्याचा शेवट कुठे असेल हे कुठलाच मनुष्य सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे संतांच्या अभंगाचा अर्थही त्या आकाशामध्ये न मावणार आहे. ज्याची जेवढी बुद्धी असेल त्या त्याप्रमाणे तो त्या अभंगाचा अर्थ मांडण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मीही त्याच प्रकारे त्या अभंगाचा अर्थ मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर एखाद्या शब्दामधून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मला क्षमा करा. आणि जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.